ऐतिहासिक लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती अजिंठा येथील साठे जिनिंगमध्ये साजरी. साठे जिनिंगमध्ये एक दिवस होते सरदार पटेलांचे वास्तव्य. किरण पवारांनी घेतला पुढाकार. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी प्रतिनिधी योगेश पालोदकर यांच्यासोबत. भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे गृहमंत्री असताना हैदराबाद मुक्ती संग्रामावेळी अजिंठा येथील साठे जिनिंगमध्ये आले होते. तेथूनच त्यांनी जुलमी निजामाच्या विरोधात कार्यवाही करण्याचा प्रारंभ करून निजामाचा पराभव केला. निजामाच्या ताब्यातील मराठवाडा प्रदेश स्वतंत्र भारतात समाविष्ट झाला. त्यांच्या पोलादी कार्याचे स्मरण म्हणून अभिनव प्रतिष्ठान आणि सूर्यकिरण अर्बन बँकेचे अध्यक्ष तथा भाजपाचे नगरसेवक किरण पा पवार यांनी आजच्या दिवसाचे महत्त्व जाणत अजिंठा येथेही शतकोत्तर सुवर्ण जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. त्या काळी स्वर्गीय प्रभाकर साठे हे प्रदेश काँग्रेसचे मोठे पदाधिकारी होते. ज्या दिवाणखान्यातील गादीवर लोहपुरुष बसले होते तेथेच त्यांची प्रतिमा ठेवून विधिवत पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पवार यांनी साठे कुटुंबातील वयस्क असलेले माधवराव साठे यांचा सत्कार केला. सरदार वल्लभभाई ज्या दिवशी अजिंठा येथे आले होते तेव्हा माधवराव साठे हे तीन वर्षांचे होते, तेव्हाही उपस्थित होते. त्यावेळी इतिहास संशोधक विजय पगारे, संजय पाटील गाढवे, भगवान जीवरग, अरुण चव्हाण देशमुख, पत्रकार तथा राष्ट्रीय संघटक अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती अनिल गुप्ता, विजय चव्हाण, इक्बाल कासम तडवी, बागुल जिल्हाध्यक्ष आदिवासी विभाग छत्रपती संभाजीनगर कैलास झलवार, श्रीकांत दसरे, पत्रकार संजय जाधव, डॉक्टर संतोष पाटील यांची उपस्थिती होती. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी योगेश पालोदकर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
स्वातंत्र्यानंतर काही संस्थाने होती, ती संस्थाने भारतात विलीन व्हायला तयार झाली. मात्र तीन अशी संस्थाने होती जी भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरही भारतात विलीन होण्यास तयार नव्हती. त्यापैकी जुनागड, काश्मीर आणि एक हैदराबाद संस्थान हे विलीन होण्यास तयार नव्हतं. त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल या लोहपुरुषाने हैदराबाद संस्थांवर डायरेक्ट ॲक्शन घेऊन, म्हणजे ऑपरेशन पोलो चालवून हे संस्थान सशस्त्र क्रांतीने भारतामध्ये विलीन केलं. आणि हा खूप मोठा त्यावेळचा हे होता की आपल्याला त्यासाठी संघर्ष घ्यावा लागला आणि क्रांतिकारी निर्णय संघर्ष करावा लागला आणि क्रांती क्रांतिकारी निर्णय घ्यावा लागला. आता या निर्णयाला काहींचा विरोध होता, परंतु सरदार वल्लभ